रामकृष्ण हरी. गजानन बाबा आज स्वतःमध्येच दंग होते. वैशाख शुद्ध पक्ष अक्षय तृतीयेचा दिवस. वऱ्हाड प्रांतामध्ये हा दिवस फार उत्साहात साजरा केला जातो. सकाळची वेळ होती. महाराज आपल्याच नादात कोणते तरी पद गुणगुणत होते. महाराजांची लहर काही औरच होती. कधी कधी ते मौन धारण करीत, तर कधी टिचक्या वाजवीत. गणगण गणात बोते हा जप अव्याहतपणे करीत. हातांच्या बोटांनी टिचक्या वाजवण्याचे कामही इतक्या अव्याहतपणे चाले की बोटांवर नखांचा आघात होऊन बोटे रक्ताने माखत असत. पण त्या गोष्टीकडे मात्र त्यांचे लक्षही नसे. कोणत्याही गोष्टीमधील त्यांची तल्लीनता उल्लेखनीय होती. ते संस्कृत वेदांचे पठण ज्याप्रमाणे करीत ते ऐकून तर असे वाटत असे, बहुतेक चारही वेद ह्या माणसाने कोळून प्यायले असावेत. गायन ही कलाही तशीच. चंदन बेलकी चावल वगैरे गाण्यांची पदेही इतक्या सहज सुरांमध्ये गात की पट्टीच्या गायकानेही तोंडात बोट घालावीत. सकाळी सकाळी महाराजांची स्वारी गायनामध्ये तल्लीन झालेली होती. अचानक गाणे संपले तशी आजूबाजूला बसलेल्या लोकांनी चमकून महाराजांकडे पाहिले. महाराज त्यांना म्हणाले, मुलांनो, चिलीम प्यावी असे वाटते. कोणी चिलमीत गांजा भरून पेटवून देता का? बाजूलाच बसलेल्या एकाने तत्परतेने चिलमीमध्ये गांजा भरला, पण विस्तवाचे काय? इतक्या सकाळी कोणाच्या घरी विस्तव मिळणार? चूल पेटायला अजून अवकाश होता. महाराजांना तर नेमकी चिलीम प्यायची इच्छा झालेली. काय करायचे? सगळेच चिंतातूर झाले होते. इतक्यात एकाच्या लक्षात आले की बहुतेक जानकीराम सोनाराच्या घरात चूल पेटलेली असणार. कारण सोनाराच्या दुकानात विस्तव पेटावयासच हवा. जर भट्टी पेटली नसेल तर दुकान कसे सुरू होईल? सर्वजण जानकीरामाच्या दुकानामध्ये गेले. श्री गजानन महाराजांच्या चिलमीसाठी विस्तव हवा आहे हे कळल्यावर जानकीराम भडकला. जानकीरामाचा मुळातच साधू संत यावर विश्वास नव्हता.
गजानन बाबांची शेगावामध्ये होत असलेली पूजा बघून तर तो अधिकच संतापत असे. एका साधूमागे सर्व गाव खुळ्यागत धावत आहे ही गोष्टच त्याला पटत नव्हती. त्यात सर्व मुले चिलमीसाठी विस्तव मागायला आली हे बघून त्याचे पित्त खवळले. तो कडाडला, हे बघा, आज अक्षय तृतीयेचा सण आहे आणि आज सणाच्या दिवशी मी कोणाला विस्तव वगैरे देणार नाही आणि तुमच्या त्या गजानन महाराजाला तर अजिबातच नाही. तो काय देव आहे? ना त्याला नाव ना गाव, ना त्याची कोणाला जात माहीत ना कोणता धर्म माहीत. वेड्यासारखा गावभर फिरतो काय, नग्न होऊन बसतो काय? अरे देवाचा अवतार ना तो, मग गांजा ओढत काय बसतो दिवसभर? जालंधरनाथ पण चिलीम ओढायचे, पण विस्तवासाठी भीक मागत फिरले नाहीत गावभर. स्वतः अग्नी प्रकट करायचे. तुमच्या त्या महाराजाला सांगा. अवतारी पुरुष असलास तर स्वतः अग्नी प्रकट कर आणि मग ओढत बस चिलीम हवी तेवढी. जा जा इथून, तोंड काळे करा. मुलं हिरमुसली होऊन सगळी हकीकत बंकटलालला सांगत होती. महाराजही मंद स्मित करत सगळं ऐकत होते. मुलांचे सांगून झाल्यावर महाराजांनी बंकटला बोलावले आणि येताना एक काडी घेऊन यायला सांगितले. बंकटने सांगितल्याप्रमाणे काडी आणली. महाराजांनी चिलीम हाती घेतली आणि बंकटलालला त्या चिलमीवर ती काडी नुसती धरायला सांगितली. बंकटलाल गोंधळला. नुसती काडी धरून काय उपयोग होणार होता? काय फायदा होता? नुसत्या काडीने काही अग्नी प्रज्वलित होणार नव्हता. परंतु शेवटी मनाचा हय्या करून त्याने त्या चिलमीवर नुसती काडी धरली आणि आश्चर्याने त्याचे डोळे विस्फारले गेले. चिलमीमधून आगीच्या ठिणग्या पडत होत्या. विस्तव धगधगत होता. गजानन महाराजांनी विस्तवाशिवायच चिलीम पेटवली होती. अगदी साक्षात अग्नी तिथे उभा केला होता. झालेल्या चमत्काराने सर्वजण अगदी बंकटलाल सकट अचंबित झालेले होते. महाराज मात्र आरामात चिलमीच्या झुरक्याचा आनंद घेत होते.
इकडे जानकीरामाच्या घरी अक्षय तृतीयेच्या निमित्ताने चिंचवण्याचा बेत आखला गेला होता. विदर्भामध्ये अक्षय तृतीयेच्या दिवशी चिंचवण्याचे विशेष महत्त्व असते. जानकीरामांकडे भोजनाची पंगत बसली होती. सर्व मंडळी जेवावयास बसली होती. इतक्यात एकाचे लक्ष चिंचवण्याने भरलेल्या द्रोणाकडे गेले. पाहतात तर काय, चिंचवण्यामध्ये अळ्या वळवळत होत्या. पात्रामध्ये चक्क किडे होते. सगळी मंडळी तशीच पानावरून उठली व आपापल्या घरामध्ये निघून गेली. जानकीरामाला काहीच उलगडा होईना. नवी कोरी चिंच आणून त्याने चिंचवणे बनवले होते. त्यामध्ये ह्या जिवंत अळ्या कशा आल्या? त्याची मती गुंग झाली. काहीच कळेना. अखेर खूप विचार केल्यावर त्याला सकाळचा प्रसंग आठवला. गजानन महाराजांना आपण चिलमीसाठी विस्तव दिला नव्हता. बहुतेक त्याचाच तर फटका आपल्याला बसला नाही ना? संशयाची भूते त्याच्या भोवती फेर धरून नाचू लागली. जानकीराम चिंचवण्यांनी भरलेले भांडे घेऊनच बंकटाच्या घरी आला. येताच त्याने महाराजांच्या चरणी लोटांगण घातले. महाराजांना म्हणाला, महाराज, घोटाळा झाला. फाजील अभिमानापोटी मी आंधळा झालो होतो. महाराज, सकाळी मी चिलमीसाठी विस्तव देण्याचे नाकारले. नको नको ती दूषणं लावली आपल्याला. माझ्या मूढबुद्धीमुळेच माझा घात झाला. तुमची निंदा नालस्ती केल्याचे फळ मला मिळाले. हे बघा, या चिंचवण्यामध्ये अळ्या पडल्या. महाराज, जिवंत अळ्या. महाराजांनी मंदपणे स्मितहास्य केले आणि म्हणाले, बाळ जानकीराम, माणसाने खोटं बोलू नये कधीही. इतक्या मधुर अन स्वच्छ चिंचवण्यामध्ये अळ्या कुठे आहेत ते दाखव बरे. जानकीराम चिंचवण्यामध्ये अळ्या दाखवण्यास गेला तो एक चमत्कारच झाला. अळ्या गायब झाल्या होत्या. चिंचवणे पूर्वीसारखेच स्वच्छ होते. जानकीरामाने लज्जित होऊन समर्थांचे पाय धरले आणि वारंवार त्यांच्यातील देवत्वाच्या अंशाचे कौतुक करू लागला. महाराजांनी अशा तऱ्हेने एक कर्मठ नास्तिकाला श्रद्धा आणि भक्तीच्या मार्गावर सहज आणून सोडले. त्याच्यामधील नास्तिकवादाला सुरुंग लावला होता आणि निखळ भक्तिभावरूपी पाण्याला वाट मोकळी करून दिली होती.